सोशल मीडियावरील संदेश आणि इतर गोष्टी शेअर करणे. केदार, प्रिया, राहुल व तेजस हे सगळे तेजसच्या घराबाहेर बसलेले आहेत. प्रत्येकजण गप्पा मारत आहे आणि त्यांच्या हातात मोबाईल्स आहेत. अचानक केदार ओरडतो, अरे मित्रांनो, हा व्हिडिओ पहा. तो प्रसिद्ध आश्रम आणि बाबा यांच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. त्या बाबांच्या व्यक्तिगत आयुष्यातील अनेक अज्ञात गोष्टी यात दाखवल्या आहेत. हे खूपच आश्चर्यजनक आहे. राहुल म्हणतो, अरे खरंच? कृपया मला तो व्हिडिओ फॉरवर्ड कर ना. मी माझ्या सगळ्या ग्रुप्सवर हा फॉरवर्ड करेन आणि फेसबुक वॉलवरही तो अपलोड करेन. वरील संभाषण ऐकून तेजस मात्र चिंतित होतो. याचे कारण असे की बहुतेकदा आपल्यापैकी अनेक जण फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप इत्यादींसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर विनोद, व्हिडिओज इतरांना शेअर करणे, लेख फॉरवर्ड करणे वगैरे या गोष्टींचा आनंद घेत असतात, ज्याचा आपल्या वैयक्तिक जीवनावर परिणाम होत नाही, परंतु कदाचित यामुळे नकळतपणे इतरांच्या जीवनाची कधीही न भरून येणारी हानी देखील होऊ शकते. कदाचित आपला हेतू हा कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा किंवा कोणाच्या नैतिक मूल्यांकडे बोट दाखवण्याचा नसेलही, पण तरीही अशा वर्तणुकीतून आपण काही चुकीच्या गोष्टी पसरवण्यास अप्रत्यक्षरित्या जबाबदार ठरतो. काही अशा गोष्टी ज्यांच्या परिणामांची कल्पनाही करता येणार नाही. कर विवरणपत्रे भरणे, मतदानाचा हक्क बजावणे यांसारखी आपली नागरी कर्तव्ये व जबाबदाऱ्या याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी अनेक जाहिराती प्रदर्शित केल्या जातात. मात्र तरीही काही वेळा आपण आपली कर्तव्ये व जबाबदाऱ्या पार पाडण्यात असमर्थ ठरतो. परंतु दुसऱ्याच्या व्यक्तिगत बाबीसंबंधीचे व्हिडिओज पाहण्याचा आनंद घेण्यात किंवा ते फॉरवर्ड करण्यात, धार्मिक अथवा राजकीय शेरे मारण्यात, दुसऱ्यांच्या लहानशा चुकांची खिल्ली उडवण्यात किंवा दुसऱ्याचा अपमान करण्यात कधीही मागे राहत नाही. सोशल मीडियासारख्या सामर्थ्यवान माध्यमाचा वापर आपण आपल्या बांधवांच्या, सहकाऱ्यांच्या एकजुटीसाठी प्रयत्नपूर्वक केला पाहिजे. सकारात्मक गोष्टी, वास्तविकता सर्वदूर पोहोचवण्यासाठी आपण अशा माध्यमांचा अधिक चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो.
नेहमी लक्षात ठेवा, शेअरिंग is caring, परंतु नेहमीच नव्हे. अफवा न पसरवणे किंवा वास्तविकतेची माहिती करून घेतल्याशिवाय कोणताही मजकूर फॉरवर्ड न करणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. म्हणून अशा गोष्टी शेअर करण्यापूर्वी नेहमीच विचार करा.